गुजरातनं आता कोकणातल्या हापूस आंब्यावर दावा केलाय. वलसाड हापूस असं मानांकन मिळावं यासाठी गुजरातमधून अर्ज करण्यात आलाय. त्यानंतर कोकणातला आंबा उत्पादक चांगलाच संतापलाय. हापूस हा आमचा कोकणातलाच आहे, तो आम्ही कोणालाही घेऊ देणार नाही असा इशारा कोकणातल्या आंबा उत्पादकांनी दिलाय. तर महापालिकेच्या तोंडावर आता हापूस आंब्यावरून महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशी लढाई देखील या निमित्तानं सुरू झाली आहे.
हापूस आंब्यावर गुजरातचा दावा. आंब्यावरून आता महाराष्ट्र विरुद्ध गुजरात लढाई. वलसाड हापूस म्हणून मानांकन द्या, गुजरातची मागणी. पिवळा धम्मक, रसाळ, उत्तम चवीचा कोकणातला हापूस सगळ्यांचा लाडका. याच कोकणच्या हापूसला भौगोलिक मानांकनही देण्यात आलंय. मात्र याच हापूसवर आता गुजरातनं दावा केलाय. गुजरातनं वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकन द्या अशी मागणी केली आहे. कोकण हापूस हे हापूस आंब्याला मिळालेलं पहिलं आणि एकमेव भौगोलिक मानांकन. दोन हजार अठरा मध्ये हे मानांकन मिळालं. कोकणातल्या हापूस उत्पादकांचे प्रयत्न आणि कायदेशीर लढाईनंतरच कोकण हापूस हे मानांकन मिळालं. या मानांकनामुळे कोकणातल्या हापूस उत्पादकांना सुरक्षित बाजारपेठ आणि आर्थिक सुरक्षाही मिळाली. आंब्याच्या हंगामात आणि खरेदी विक्रीत सर्वाधिक मागणी आणि किंमत असते ती कोकणातल्या हापूसला. आता गुजरातनं वलसाड हापूस म्हणून गुजरातमध्ये पिकणाऱ्या आंब्याला मानांकन मिळावं अशी मागणी केली आहे. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं हापूसच्या भौगोलिक मानांकनासाठी अर्ज केलाय. वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकनासाठी अर्ज करण्यात आलाय. वलसाड हापूसच्या मानांकनाला कोकण आंबा उत्पादकांचा विरोध आहे. हापूस शब्द वापरण्याला कोकण हापूस आंबा उत्पादकांनी विरोध केलाय. कोकण हापूसची कॉपी करणाऱ्यांना नामांकन देऊ नका असं कोकणातल्या हापूस उत्पादकांचं म्हणणं आहे. कोकण हापूसची ओळख पुसण्याचा प्रयत्न झाला तर सहन करणार नाही असा इशाराच कोकणातल्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी दिलाय.
दोन हजार अठरा साली जी आय मानांकन मिळालं. यासाठी आपण दोन हजार आठपासून प्रयत्नशील होतो. दहा वर्षाच्या अथक प्रयत्नाने आणि दहा वर्ष याची कायदेशीर लढाई लढून आपल्याला दोन हजार अठरामध्ये तत्कालीन वाणिज्यमंत्री सुरेश प्रभू साहेब यांच्या कालखंडामध्ये हे मानांकन आपल्याला मिळालं. तदनंतर हापूस हा शब्द फक्त कोकणासाठी आणि देशासाठी राखीव झाला. देशामध्ये अनेक जी आय मानांकनं मिळालेली आहेत की जे जसं की नागपूर संत्रा आहे, कोल्हापुरी चप्पल आहे, अलिबाग पांढरा कांदा आहे. अशी अनेक मानांकनं मिळालेली आहेत. आपल्या महाराष्ट्राला जवळजवळ चाळीसहून अधिक पिकांना मानांकन मिळाली आहेत. पण हापूस आणि बासमती हे देशातील दोन मानांकन प्राप्त असे शब्द आहेत की ज्याच्या पाठीमागं प्रिफिक्स किंवा सफिक्स नाही. देशातील विवक्षित भागामध्ये होणाऱ्या पिकाला ते नाव मिळालेलं आहे.
अ, तुम्ही अ, देखील बाजू मांडलीत, ती नेमकी काय सांगाल?
नाही, ह्या बाबतीत आमची वारंवार बाजू हीच होती की कोकणच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा हापूस आंबा आहे. म्हणजे जसं कोकणच्या अर्थव्यवस्थेचे विचार केला तर जसं मत्स्य व्यवसाय हा एक मोठा व्यवसाय आहे, तसंच आंब्याचा व्यवसाय हा फार मोठा व्यवसाय आहे. आज आपल्या पाच जिल्ह्यामध्ये पावणे दोन लाख हेक्टर किंवा जवळजवळ दोन लाख हेक्टर क्षेत्रावर ह्या पिकाची लागवड आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर कुठेही आपण बघितलं तर शेतकऱ्याचं मार्केटिंग हा एक मोठा मोठा विषय महाराष्ट्रभर असतो, देशभर असतो, जगभर असतो. तर मार्केटिंगमध्ये जी आय विशिष्ट भूमिका बजावेल आणि आमच्या पिकाला संरक्षण मिळेल आणि आम्हाला त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळेल, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे.
वलसाड आंबा म्हणून असा अ, गुजरातचा आता जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सांगतात हापूस आंबा म्हणून त्याला नाव द्यायचं, ह्याच्याबद्दल आमचा सिंधुदुर्गवासीवाल्यांचा आणि रत्नागिरीवासीवाल्यांचा अ, विरोध आहे. कारण की आमचा हा दोन तीन महिन्याचा धंदा पोटावरचा पा आहे, त्याच्यामुळे आम्ही कर्ज काढून हे धंदा करत असतो. त्याला कुठल्याही प्रकारचं वलसाड किंवा हापूस असं नाव देऊ नये. आम्ही शेतकरी सर्व बांधव त्याच्याबद्दल विरोध करू.
महाराष्ट्रातल्या रसाळ हापूस आंब्यामुळे त्याला जगभरात मागणी आहे. आंबा निर्यातीत महाराष्ट्राचा पहिला नंबर लागतो. महाराष्ट्रात चार ते पाच लाख हेक्टर क्षेत्रावर आंब्याची लागवड केली जाते. कोकणात जवळपास दोन लाख हेक्टर क्षेत्रावर आंबा पिकवला जातो. मुंबई, पुण्यातल्या बाजारात कोकणातून येणाऱ्या हापूसचा वाटा हा पंच्याण्णव टक्के एवढा आहे. भारतातून निर्यात होणाऱ्या आंब्यांमध्ये महाराष्ट्राचा तब्बल ऐंशी टक्के वाटा आहे. कोकणातल्या हापूस आंब्याचा हंगाम मार्चमध्ये सुरू होतो. निर्यातीचा हंगाम एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरू होतो, तो मे अखेरपर्यंत चालतो. America, England, Japan, New Zealand, Australia, दक्षिण आफ्रिका, सौदी अरेबिया या देशांमध्ये कोकणातला हापूस निर्यात केला जातो. गुजरातनं हापूस नावावर दावा केल्यानंतर आंब्याचा हा मुद्दा राजकारणात सुद्धा गाजू लागलाय. विरोधकांनी या प्रकरणी सरकारवर निशाणा साधलाय.
खरं तर हापूस आंबा आपल्या कोकणाचा, रत्नागिरीचा हापूस आंबा हे काही जगाला सांगण्याची गरज नाही. जगातून डिमांड या हापूसला असते आणि हा हापूस आंबा खरं तर महाराष्ट्राची नव्हे तर देशाची शान आहे, महाराष्ट्राची तर आहेच. आणि असं असताना हा हापूस आंबा आता गुजरातचा, मला असं वाटतं हे नवीनच काहीतरी सुरू होतंय, परंतु हापूस आंबा कोणाचा आहे हे जगाला सांगण्याची गरज नाही.
हो, हापूस आंब्यावर आता गुजरातने दावा केला आहे. वर्ल्ड म्हणजे कोकणच्या हापूसला वडसाल हापूससाठी त्यांनी मानांकन अर्ज केला आहे.
नाही, सगळं करतील ना. म्हणजे जर चेतक घोड्याची आई गुजरातची असू शकते तर मग हापूस आंबा का असू शकत नाही? मुंबई उद्या गुजरातचं राज्य झालेलं तुम्हाला दिसेल. त्याची ती सुरुवात आहे, हळूहळू फळावरून गडावर जाणं. आणि हे गडसुद्धा गुजरातच्याच वेळेस झालेले होते, महाराजांनी बांधले असंही म्हणतील. त्याला आता राजे आहेत ते, ते काही बोलू शकतात. सध्या सेवक कुठे आहेत? राजे आहेत. राजा बोले दल हले, राजांच्या मुखातून जे निघेल ते सत्य.
आंब्याच्या नावावरून कुणीही काहीही मागणी केली तरी चव बदलणार आहे का आणि ब्रँड बदलणार आहे का, असा सवाल सत्ताधाऱ्यांनी केला आहे.
माझं म्हणणं की कुठच्या तरी एखाद्या वाक्यावरनं किंवा एखाद्या बलसाड या नावाच्या आंब्यावरनं तुम्हाला असं वाटतं का देवगड हापूसची चव बाजूला होईल किंवा रत्नागिरी हापूसची चव बाजूला होईल? शेवटी आमची चव जी आहे, मधुर चव जी आहे ती तशीच राहणार आहे, त्याची तुम्ही देखील चिंता करू नका. आणि बडसाडचा येऊ दे नाही तर कर्नाटकचा येऊ दे, आमच्या हापूस आंब्याला, रत्नागिरी हापूसला किंवा देवगड हापूसला कोणीही बाजूला करू शकत नाही. हे जगानं सिद्ध केलेलं आहे. हे प्रयत्न अगोदर देखील झाले.
मागणी केलेली आहे, पण शेवटी कोकणातला हापूस आंबा हा ब्रँडच वेगळा आहे. मागण्या कोणी करू शकतं, मागण्या कोणी करू शकतं, मागणीमध्ये काय करण्यामध्ये काय हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची मागणी करावी. शेवटी आमच्या कोकणाच्या हापूसाची बाजू किती भक्कम आहे आणि कुठे कुठे लावून धरायचं आहे यासाठी आम्ही सगळेजण सक्षम आहोत ना. केंद्रामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत, सन्मान्य सुनील तटकरे साहेब खासदार म्हणून आहेत, आम्ही सगळेचे सगळे लोकप्रतिनिधी आहोत, महायुतीचे मंत्री आहोत. आम्ही सगळ्या ताकदीने आमच्या हापूस आंब्याच्या मागे उभे आहोत. तुम्ही निश्चिंत राहा.
या आधी सुद्धा कोकणातल्या हापूसची कॉपी करण्याचा प्रयत्न झाला. मलावी हापूस म्हणून बाजारात येऊ लागला. विरोधानंतर आता मलावी मँगोज नावानं हा आंबा विकला जातो. नंतर शिवनेरी हापूस आंबा नावानं दोन हजार बावीस मध्ये भौगोलिक मानांकनासाठी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रानं अर्ज केला. त्यांच्याकडून कागदपत्र सादर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता वलसाड हापूस नावानं दावा ठोकण्यात आलाय. हापूस आंब्याची ही सगळी कॉपी, मात्र ओरिजिनल एकच असतो, कोकणातला हापूस. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.